नमस्कार. कावळ्याच्या शापानी ढोर मरत नाही अशी म्हण आपल्याकडे आहे आणि आज असे कितीही शाप दिले तरी काही फरक पडत नाही हे दाखविण्यासाठी मी आलोय. मुहूर्त धुळवडीचा आहे, होळीचा आहे, त्यामुळे या अशा गोष्टी दाखविण्यातली गंमतच वेगळी आहे. मोठी गंमत असते हो. काही गोष्टी कसं आहे, रोज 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 तेच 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 बोलण्यापेक्षा काही गोष्टी दाखवणं असतं, आवश्यक असतं. एक दोन चार माणसांविषयी मला बोलायचं आहे, फार नाही. आणि बोलताना उत्तर म्हणून जे काही दाखवायचे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. काही लोकांना कशी ड्रामा क्रिएट करण्याची सवय असते, म्हणजे ढॅन ढॅन म्हणायचं आणि ड्रामा क्रिएट करायला सुरुवात करायची. मग काही लोक त्या ढॅन ढॅनचा आवाज झाला की आपलं मत व्यक्त करतात आणि मग शेवटचा तो कसला मुद्दा पॉइंट म्हणतात तो आला पिक्चरचा की संपतं सगळं, हिरो जिंकतो. व्यक्ती क्रमांक 1, आमच्या सुषमा अक्का अंधारे. सुषमा अक्का अंधारे मोठ्या तावा तावानं सांगत होत्या की Devendra Fadnavis मुख्यमंत्री होणार नाहीत. पण झालं काय बघूयात.
भाऊ, तुम्ही चाणक्य नाही आहात. 2024 ला तुम्ही मुख्यमंत्री होणार नाहीत, नाहीत, नाही.
झालं का नाही आता तैच घंट्यात वया टणटडा.
देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
जाऊ दे, काय होईल आपल्याकडे लक्ष द्यायचं, पण आपलं होळी आहे, काहीतरी मजा करायची असते. ते अजून एक आहेत अक्काच्याच उबाठा पक्षाचे राऊत नावाचे व्यक्ती. हे ते राऊत नाही तर हे ते नाही राऊत, म्हणजे हे दुसरे खासदार राऊत आहेत. हे काहीतरी भलतच बोलले होते. 2024 मध्ये Devendra Fadnavis मुख्यमंत्री होणं शक्य नाही. बघूयात जरा वही ढॅन.
परत येईन परत येईन एवढंच घोषवाक्य करायचं, परत काय मुख्यमंत्री Devendra Fadnavis आयुष्यात होणार नाहीत. भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाने माझ्या माहितीनुसार Devendra Fadnavis आणि मुख्यमंत्री शिंदे यांना सांगितलेलं आहे, हम जो करेंगे वो देखते रहना, ज्यादा बात नहीं करना.
झालं का नाही आता तैच घंट्यात वया टणटडा.
देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
कळलं? हे असं असतं. त्यामुळे बोलताना जराशी काळजी घ्यावी. देव ना वेगळा विचार करत असतो आणि घडत काही वेगळंच असतं. एक आमचे आदरणीय सन्माननीय परमादरणीय मनोज जरांगे जी यांनी सुपडा साफ होईल असं सांगितलं होतं. त्यांच्या ढ्यांटड्यांनी त्यांचा सुपडा साफ ऐकूया आणि परत बघूया काय ते.
नाही. तुम्ही गुन्हे दाखल करणार म्हणजे ही कोणची पद्धत? तुम्ही SIT नेमणार हो, द्या दूध का दूध पाणी पाणी. ते पोलीस त्याच्यात येणार आहेत का? कोणी आदेश दिले? कोणता मंत्री आदेश देताना त्या दिवशी संपर्कात होता? कोणता आमदार होता? हे सगळे घेणार आहेत का? कारण आम्हाला माहिती आहे ते कोण कोण होती. आमच्या माता माऊल्यांचे डोके फुटले, गुन्हे आमच्यावरच झाले. 120 ब त्यांच्यावर दाखल होणार का आता? 307 त्यांच्यावर दाखल होणार का? म्हणजे तुम्ही एक तर तुम्हाला सरळ मीडियाच्या माध्यमातून मी जबाबदारीने सांगतो, अहवाल तयार सुद्धा झालेला, फक्त SIT हे नाटक तुम्ही अटक करून दाखवा. भावनिक लाट काय असते तुम्हाला कळेल. फडणवीस साहेब, सगळ्यात मोठी जीवनात तुमची ही चूक असणार आहे. एवढी भावनिक लाट येणार तुमच्या आयुष्यात कधीच एवढा सुपडा साप राजकीय झाला नसेल एवढा होणार आहे. ही आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असणार आहे तुमची. तुम्ही फक्त करून बघा, मी त्याचीच वाट बघतो. झालं का नाही आता टाईट घंट्यात होया टणटडा.
देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
कळलं ना? कळलं ना? त्याच्याकरता माणसानी जरा नीट व्यवस्थित बोलणं आवश्यक असतं. देव काहीतरी वेगळी व्यवस्था करत असतो. यांचं एकदा नाही दोनदा झालंय. ते काय तर ते एक मुस्लिम दलित असं एकत्र करून लोकांना एकत्र बसवून ते बोलले होते, तेही ऐका.
म्हणजे तुम्ही आयुष्याचं कमवता आणि माझ्या शेतकऱ्याला, माझ्या गरीब लोकांना तुम्ही आयुष्याचं देत नाहीत. लढाई ही आयुष्याचं लेकरांना मिळवून देण्यासाठी, अन्याय न होऊ देण्यासाठी. बस खूप बघितलं आता, आता नाही, सहन करण्याची क्षमता संपली. आता परिवर्तन होणार, पुरे सुपडा साफ करणार म्हणजे करणार, सोडतच नाही मी आता.
काय झालं बघितलं ना? असं असतं. त्यामुळं दैवाचा न्याय जेव्हा होतो ना, देवाची काठी वाजत नाही पण वार करत असते. ही देवाची काठी सुद्धा, देवाची म्हणजे दैवाची, देवाची वेगळी, म्हणजे आधी दैवाची दाखवणारे, पुन्हा त्यावर देवाची लागली की एक बाई होत्या, ते होणार नाहीत असं सांगणारे ज्योतिषी होत्या. काय बोललं तर ऐकायचंय, ऐका.
Devendra Fadnavis मुख्यमंत्री होणार नाहीत.
झालं काय तिथं आपण बघितलेलंच आहे. त्याच्यामुळं असं उगाचच काहीतरी अरबट चरबट बोलून गडबड करायची नसते. होतं काही वेगळंच, आयुष्यात रंग काही वेगळेच भरतात. याच भरलेल्या रंगाला घेऊन आपण चालत राहू. नमस्कार.